कांदा लसूण न वापरता बनवलेली मसाला चटणी म्हणजे जैन चटणी. ही जैन चटणी 1 किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागते आणि ते किती प्रमाणात लागते ते पाहूया.
यासाठी लागणाऱ्या मिरच्या पाहूया. ब्याडगी 500 ग्रॅम, जवारी 500 ग्रॅम, तीळ 250 ग्रॅम, धने 250 ग्रॅम, खोबरे 250 ग्रॅम, जिरे 125 ग्रॅम, मोहरी 50 ग्रॅम, हळकुंड 25 ग्रॅम, मेथी 25 ग्रॅम, बडीशेप 25 ग्रॅम, लवंग 10 ग्रॅम, दालचिनी 10 ग्रॅम, बदामफूल 10 ग्रॅम, काळी मिरी 10 ग्रॅम, शहाजिरे 10 ग्रॅम, रामपत्री 10 ग्रॅम, जायपत्री 10 ग्रॅम, मसाला वेलची 10 ग्रॅम, हिरवी वेलची 10 ग्रॅम, जायफळ 10 ग्रॅम, दगडफूल 10 ग्रॅम, खडा हिंग 10 ग्रॅम, खसखस 10 ग्रॅम, नाकेश्वर 5 ग्रॅम, त्रिफळ 5 ग्रॅम,
तेल 200 ग्रॅम, मीठ 500 ग्रॅम, तमालपत्री 10 ग्रॅम.
आणि या सर्व साहित्यापासून बनते जैन मसाला चटणी.
आता ह्या सर्व साहित्यापासून जैन चटणी कशी बनवायची ते पाहूया. सर्वप्रथम या मिरच्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. त्यानंतर हे जे सर्व खडे मसाले आहेत ते सेपरेट खमंग भाजून घ्यायचे आणि हे सर्व साहित्य डंकामध्ये कुटण्यासाठी घालावे आणि यापासून बनते चविष्ट झणझणीत तिखट अशी जैन चटणी. अशा पद्धतीने बनवलेली जैन चटणी तुम्हाला हवी असेल किंवा तुम्हाला बनवून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आत्ताच संपर्क करा. धन्यवाद.